मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून सोन्याच्या किमती सातत्याने वाढत असून आता या मौल्यवान धातूच्या किमतींनी पुन्हा एकदा उच्चांक गाठलाय. खरं तर भारतीय बाजारपेठेत सोन्याचे दर सतत वाढत आहेत आणि यामुळे गेल्या काही महिन्यांपूर्वी सोन्यामध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना चांगला फायदा झाला आहे. मंडळी, बुधवारी एकोणीस मार्च रोजी दिल्लीच्या सराफा बाजारात सोन्याचा दर तब्बल सातशे रुपयांनी वाढला. काल प्रति दहा ग्रॅम सोनं एक्क्याण्णव हजार नऊशे पन्नास रुपयांवर पोहोचले. सध्या लग्नसराईचा सीझन सुरू आहे. येत्या काही दिवसांनी गुढीपाडव्याचा मोठा सण येणार आहे. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्ष. या दिवशी अनेक जण सोने खरेदी करतात. अशा परिस्थितीत सोन्याचे वाढलेले दर ग्राहकांसाठी चिंतेचा विषय ठरत आहे. पण सोन्याच्या किमतीत गेल्या काही महिन्यांमध्ये झालेल्या मोठ्या वाढीनंतर गुंतवणूकदार आणि व्यापाऱ्यांमध्ये जबरदस्त उत्सुकता निर्माण झाली आहे. दुसरीकडे चांदीच्या दरातही मोठी वाढ झाली आहे. त्याचा दर एकोणीस मार्चला एक हजार रुपयांनी वाढून एक लाख तीन हजार पाचशे रुपये प्रति किलो झाला. खरं तर सोने आणि चांदीच्या दरात झालेली ही वाढ वेगवेगळ्या घटकांमुळे झाली असून आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी आणि स्थानिक बाजारपेठेतील मागणी याला कारणीभूत ठरले आहेत. सोनं ब्याण्णव हजाराच्या जवळ पोहोचल्यामुळे याचे दर एक लाख रुपयांपर्यंत पोहोचणार का? आगामी काळात सोन्याचे दर कसे राहणार? याबाबत तज्ज्ञांचे मत काय? याचा अगदी थोडक्यात आढावा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मित्रांनो, सध्या जागतिक स्तरावर भूराजकीय तणाव निर्माण झाला आहे. इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधील संघर्ष वाढल्याने आणि अमेरिकेतील संभाव्य आर्थिक मंदीच्या भीतीमुळे गुंतवणूकदारांनी सुरक्षित गुंतवणुकीच्या शोधात सोने खरेदीला प्राधान्य दिलं आहे. यामुळे साहजिकच सोन्याची खरेदी सामान्यपेक्षा अधिक आहे. त्यामुळे सोन्याच्या दराला मोठा आधार मिळत आहे. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्धतेच्या सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम एक्क्याण्णव हजार नऊशे पन्नास रुपयांवर पोहोचला असून नव्याण्णव पॉईंट पाच टक्के शुद्धतेच्या सोन्याचा दर एक्क्याण्णव हजार पाचशे रुपयांवर गेला आहे. भारतीय वायदा बाजारातही सोन्याच्या किमतीत वाढ झाली आहे. एप्रिल महिन्यासाठीच्या डिलिव्हरीसाठी सोन्याचा भाव एकोणीस रुपयांनी वाढून अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंचेचाळीस रुपये प्रति दहा ग्रॅम झाला आहे. याशिवाय व्यापाराच्या सुरुवातीला सोन्याच्या दराने एकोणनव्वद हजार रुपयांची महत्त्वपूर्ण पातळी पार केली होती. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही सोन्याच्या किमती सतत वाढत आहेत. सोन्याचा स्पॉट भाव झिरो पॉईंट पंधरा टक्क्यांनी वाढून प्रति औंस तीन लाख एकोणचाळीस हजार बावीस डॉलरवर पोहोचलाय. तर व्यापारादरम्यान त्याने तीन लाख पंचेचाळीस हजार एकोणचाळीस डॉलरच्या विक्रमी पातळीवर स्पर्श केला. आशियाई बाजारात सोन्याच्या वायदा कराराने प्रति औंस तीन लाख बावन्न हजार एकतीस डॉलर या नव्या उच्चांकाला गवसणी घातली आहे. अशातच आता एल के पी सिक्युरिटीजचे उपाध्यक्ष आणि रिसर्च ॲनालिस्ट जतीन त्रिवेदी यांनी सोन्याच्या दराबाबत मोठी माहिती दिली आहे. सोन्याच्या किमती सध्या मोठ्या प्रमाणावर वाढत असल्या तरी अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हच्या आर्थिक धोरणांवर आणि त्यांच्या आगामी निवेदनांवर त्याचा परिणाम होऊ शकतो.
त्यामुळे अल्पकालीन व्यापारात किमती मर्यादित श्रेणीत राहण्याची शक्यता आहे, असे त्रिवेदी यांनी स्पष्ट केले आहे. अबन्स फायनान्शियल सर्व्हिसचे मुख्य कार्यकारी अधिकारी चिंतन मेहता यांनी सोन्याच्या रेटमध्ये नेमकी वाढ का होत आहे याबाबत माहिती दिली आहे. आखाती देशांमधील वाढता तणाव आणि अमेरिका चीन व्यापार युद्धाची शक्यता असल्यामुळे जागतिक बाजारात अस्थिरता निर्माण झाली आहे. ही परिस्थिती कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात दिसून आलेल्या आर्थिक अस्थिरतेप्रमाणेच असल्याने सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय म्हणून सोने अधिक आकर्षक ठरत आहे. या अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर अनेक देशांच्या मध्यवर्ती बँका त्यांच्या परकीय चलन साठ्यात अमेरिकन डॉलरऐवजी सोन्याचा समावेश करत आहेत, ज्याचा परिणाम म्हणून सोन्याच्या किमती विक्रमी पातळीवर पोहोचल्या आहेत, असं मेहता यांनी म्हटलंय. यावरून आपण सोन्याच्या किमती भविष्यात आणखी वाढू शकतात असा अंदाज लावू शकतो. गोल्ड मार्केटमधील अनेक तज्ज्ञांनी जागतिक बाजारपेठेतील अस्थिरता आणि गुंतवणूकदारांचा कल लक्षात घेता सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोने हा सर्वोत्तम पर्याय बनला असल्याचे म्हटले आहे. याच कारणामुळे आगामी काळात याचे दर आणखी वाढू शकतात असे सांगितले आहे. व्यापार तज्ज्ञांच्या मते जर जागतिक अर्थव्यवस्थेत अधिक अनिश्चितता निर्माण झाली तर त्याचा दर येत्या काळात नवे विक्रम प्रस्थापित करू शकतो. मात्र सोन्याचा दर एक लाखाचा टप्पा गाठणार का हे आपल्याला भविष्यात समजणार आहे. आत्ताच या संदर्भात कोणतेही भाष्य करणे उचित ठरणार नाही. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, सोन्याच्या किमती आणखी किती वाढणार? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.